नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
क्रीडा महोत्सवात अधिकारी कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. सुदृढ आरोग्यासाठी खेळ अत्यावश्यक, मुख्य कार्यकारी अधिकारी रणजित यादव यांचे प्रतिपादन. जिल्हा परिषद ठाणे. जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या शारीरिक तंदुरुस्तीला प्रोत्साहन देण्यासाठी 2 दिवसीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन दिनांक 7 व 8 फेब्रुवारी 2026 रोजी लोधा world school Olympic sports centre, Palava city, कल्याण येथे उत्साहात पार पडलाय. या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी रणजित यादव व आरोग्य विभागातील युवा खेळाडू दशरथ शिंगळे यांच्या हस्ते मशाल प्रज्वलन करून करण्यात आलंय. या 2 दिवसांच्या क्रीडा स्पर्धांमध्ये जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदविलाय. विविध सांघिक व वैयक्तिक क्रीडा प्रकारांमुळे परिसरात जल्लोषाचं वातावरण निर्माण झाले होते. खेळ हे केवळ मनोरंजनाचे साधन नसून सुदृढ आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक असल्याचे प्रतिपादन मुख्य कार्यकारी अधिकारी रणजित यादव यांनी यावेळी केले. अधिकारी कर्मचाऱ्यांनी दैनंदिन कामकाजाच्या धावपळीतून वेळ काढून शारीरिक स्वास्थ्यासाठी खेळाची आवड जोपासावी, असे आवाहन त्यांनी केले. क्रीडा महोत्सवात सर्वोत्कृष्ट सांघिक कामगिरीबद्दल शहापूर तालुक्यातील सर्वोत्कृष्ट संघाचा मान मिळालाय. विविध स्पर्धांमधील विजेते: कबड्डी पुरुष शहापूर तालुका, कबड्डी महिला कल्याण तालुका, खो खो पुरुष भिवंडी तालुका, खो खो महिला शहापूर तालुका, क्रिकेट पुरुष मुरबाड तालुका, बॉक्स क्रिकेट महिला भिवंडी तालुका, लंगडी शहापूर तालुका, रस्सीखेच पुरुष शहापूर तालुका, रस्सीखेच महिला अंबरनाथ तालुका, व्हॉलीबॉल शहर शहापूर तालुका. विजेते संघांनी हलगीच्या तलावर ठेका धरत आनंदोत्सव साजरा केलाय. या क्रीडा महोत्सवाचे नियोजन पंजाब नॅशनल बँक यांच्या सौजन्याने करण्यात आलं. कार्यक्रमाच्या शेवटी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग प्रमोद काळे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरुडकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग पद्माकर लहाणे, कृषी विभाग अधिकारी एम. एम. बाचोटीकर, प्रकल्प संचालक जल जीवन मिशन पंडित राठोड, जनसंपर्क अधिकारी रेश्मा आरोटे, सर्व तालुकास्तरीय गट विकास अधिकारी, विभाग प्रमुख तसेच मोठ्या संख्येने अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या क्रीडा महोत्सवात कबड्डी, खो खो, बॉक्स क्रिकेट, लंगडी, रस्सीखेच, हॉकी, व्हॉलीबॉल यांसारख्या सांघिक खेळांसह महिला व पुरुषांसाठी 100 मीटर धावणे, गोळाफेक, बॅडमिंटन, टेबल टेनिस, कॅरम, बुद्धिबळ, जलतरण अशा वैयक्तिक स्पर्धांचे देखील आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषद अधीनस्थ जिल्हा, तालुका व ग्रामपंचायत स्तरावरील कर्मचारी तसेच शिक्षक वर्गाने मोठ्या संख्येने सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्या शिर्के व मनोहर मडके यांनी प्रभावीपणे केले. क्रीडा महोत्सवामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह, एकजूट आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळाले.
Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.